नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अद्वैत म्हणत असतो की खरे मी तुझी बाजू घेतली कारण तू कायम मागून बोलतेस, त्यामुळे मी सर्वांसमोर तुझी बाजू घेतली, परत मला तुझं बोलणं ऐकून घ्यायचं नाही आहे. आणि तू आपला जो क्लायंट आहे तो खूप मोठा आहे आणि खूप जे आहे ते त्याचं नाव आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या डिझाईन्स एका दिवसात बनवणं खूप अवघड आहे. तुला हे खूप अवघड जाणार आहे एका दिवसात इतक्या सगळ्या डिझाईन बनवायचं. तर कला जी असते ती अद्वैतला म्हणते मी बनवेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता अद्वैत आणि कलाला इतकं जवळ आलेलं पाहून सरोजचा जळफळाट होत असतो आणि रोहिणी इकडे सरोजचा हात धरून तिला बाजूला ओढते आणि म्हणते तुला काहीतरी करावं लागेल, नाहीतर हे दोघं जे आहे ते आणखी जवळ येतील. आता सरोजला देखील जे आहे ती हादरली जाते, कारण की तिला देखील असं वाटत असतं की कला आणि अद्वैत आता जवळ येत आहे. तर आता इकडे खरेंच्या घरी जो आहे तो सोहम येतो आणि काजल गुंडासारखी बसलेली असते. तर आता सोहम तिला म्हणतो काय गुंडेश्वर काय चाललंय. आता लगेच काजल जी आहे ती सरळ बसते मुलीसारखी आणि आता सोहम जो म्हणतो मला पाणी आणते का गं, तर काजल म्हणते काय तू नुसतं आमच्या घरी येतो, तुझ्यासोबत मी काय लग्न वगैरे करणार नाही, असं काजल सोहमला स्पष्टपणे सांगते. आता काजल त्याला इतकं बोलले परंतु सोहम काहीही बोलत नाही. सोहम शांतपणे तिला सांगत असतो, तिला समजून सांगत असतो. आता सोहम म्हणत असतो की काजल लग्नानंतर आपल्यात काहीही बदलणार नाही. तर काजल म्हणतो काय रे काही काही सांगतो, 4 दिवस नीट वागशील आणि नंतर वेगळं वागशील, आणि मला लग्न करायचंच नाही आहे, मला या लग्नाच्या फंद्यात पडायचंच नाही आहे, कारण माझ्या आईबाबांचं घर मला सोडवायचं आहे आणि माझं जर लग्न झालं तर इकडच्या काही गोष्टी त्या मला सांगणार नाहीत, त्यामुळे मला ह्या लग्नाच्या फंद्यात काय पडायचं नाही आहे, असं स्पष्टपणे काजल जी आहे ती सोहमला सांगत असते. परंतु सोहम काय ऐकायला तयार नसतो. आता सोहम म्हणतो की काजल लग्नासारख्या इतक्या पवित्र किंवा छान गोष्टीला असं तू काहीही म्हणू नकोस गं, खूप छान फिलिंग आहे लग्न म्हणजे, प्रेम म्हणजे. तर काजल म्हणते की मला यात पडायचं नाही. काजल स्पष्टपणे त्याला खूप वेळा सांगत असते, परंतु सोहम नाराज झालेला असतो काजलचं हे सगळं बोलणं ऐकून. तर सोहम म्हणतो की ठीक आहे, तुला जर माझं काही ऐकून घ्यायचं नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, आता यापुढे मी तुझ्या पुढे पुढे करणार नाही, असं सोहम स्पष्टपणे काजलला सांगतो. परंतु काजलला खूप वाटतं कारण की सोहम असा तडक फडक तिथून निघून जातो आणि काजलला म्हणतो की मी परत तुझ्या मागे येणार नाही किंवा परत तुझ्या नादाला लागणार नाही वगैरे वगैरे. आता सोहमला जो आहे तो खूप नाराज झालेला असतो, म्हणून तो असं काजलला म्हणलेला असतो की मी परत तुझ्या मागे वगैरे येणार नाही आहे असं. परंतु आता काजलला याचं खूप वाईट वाटतं आणि सोहमची काळजी देखील वाटायला लागते. तर आता इकडे कला आणि अद्वैत त्यांच्या केबिनमध्ये असतात. तर कला अद्वैतच्या केबिनमध्ये आलेली असते आणि ती डिझाईन्स दाखवत असते. आता ती खात खात असते आणि अद्वैतसोबत बोलत असते. आता अद्वैत म्हणतो की काय खाते खरे तू, तुला काही कळतं का आपण कुठे बसलोय, काय करतोय, इथे असं काही अलाउड नाही आहे ऑफिसमध्ये असताना खाणं. परंतु कला म्हणते त्यात काय इतकं, मी डिझाईन्स बनवून थकले, आता मी खाते. तर अद्वैत म्हणतो चालणार नाही, ऑफिसमध्ये हे खाणं चालणार नाही. आता कला जी आहे ती म्हणते कलाकार आहे मी, कलाकाराला कधीही काही करावं वाटतं तरच त्याला डिझाईन सापडतात आणि मला जे आहे ते खाल्ल्याने आम्हाला खावं वाटतंय, मी खाऊ शकत नाही का? मला खाल्ल्याने डिझाईन्स जर आठवणार असतील तर मी खाऊ शकते ना, एक चित्रकार काहीही करू शकतो कधीही, तरच त्याला त्याच्या डिझाईन परफेक्ट येत असतील तर काय प्रॉब्लेम आहे तुला? तर आता अद्वैत जो आहे तो ऐकायला तयार नसतो. आता कला पण तिचं जे खाणं आहे ते बंद करायला तयार नसते, म्हणून अद्वैत काय करतो, अद्वैत म्हणतो या या या. आता असं या म्हणल्यानंतर कला तिकडे बघते, तिला वाटतं कोणीतरी आलंच आहे, परंतु अद्वैत जो आहे तिच्या हातातलं जो खाण्याचं पाकिट असतं ते काढून घेतो आणि स्वतःकडे घेतो.
आता अद्वैत म्हणतो की इथे खाणं चालणार नाही, माझ्या ऑफिसमध्ये हे असं चालत नाही, असं अद्वैत स्पष्टपणे कलाला सांगतो. आता कला खूप चिडते आणि खूप बडबड करायला लागते. आता कला जी आहे ती म्हणते मी चालले आता वरती. आता अद्वैत म्हणतो आता वरती कशाला चालली, अगं डिझाईन्स बनव, आजचा शेवटचा दिवस आहे, उद्या आपल्याला डिझाईन्स दाखवायचे आहे. परंतु कला म्हणते अरे डिझाईन्सच वरती आहेत, मला थोडेसे रेफरन्स पाहिजे वरच्या डिझाईनचा, मी आता जिन्याने जाऊन वरतून डिझाईन घेऊन येते. आता अद्वैतला वाटतं की ही पळूनच जाते, म्हणून अद्वैत तिचा हात पकडतो. अद्वैत म्हणतो बस लिफ्टमध्ये. तर कला म्हणते अरे लिफ्टमध्ये नाही बसत मी, मला नाही आवडत लिफ्टमध्ये, मी पायऱ्याने जाते ना. तर अद्वैतला असं वाटतं की ही पळून जाईल काय. अद्वैत तिचा हात धरून पॅक तिला लिफ्टमध्ये लोटतो आणि मध्ये बसून दोघे वरती चाललेले असतात. आता कला म्हणते अरे अद्वैत मला चांदेकर मला लिफ्ट नाही चालत म्हणून मी कायम जिन्याने जाते, तू कशाला मला या लिफ्टमध्ये बसवलं. तर अद्वैत म्हणतो आमची चांदेकरांची लिफ्ट आहे, ही खूप ब्रँडेड लिफ्ट आहे आणि कधीही बंद पडणार नाही अशी लिफ्ट आहे. आता कला म्हणते अरे हो ते मला माहीत आहे, परंतु मला त्रास होतो, मला कुणीतरी असं वाटतं की तोंडावर उशी ठेवून आपलं नाक दाबते असं वाटतं ह्या लिफ्टमध्ये बसल्यावर. परंतु अद्वैत म्हणतो काहीही काय बोलते का खरे तू, किती तो त्रास, कशासाठी बनवली, माणसाच्या सोयीसाठीच बनवली ना लिफ्ट, आता बस गपचीप लिफ्टमध्ये. आता लिफ्टमध्ये बसलेले असतात आणि अचानक कलाला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. आता अद्वैत म्हणतो थांब आता आपण वरती पोहोचणारच आहे, आता लगेच बाहेर निघू, परंतु लिफ्ट जी आहे ती मधीच अडकते. आता कला म्हणते तू तर फार म्हणत होता की आज चांदेकरांची लिफ्ट वगैरे काय झालं आता, कसं काय बंद पडली, आणि दोघेही भांडत असतात. आता कलाला श्वास घ्यायला त्रास होत असतो, त्यामुळे कला जी आहे ती खाली बसून घेते. आता कलाची ही अवस्था बघून अद्वैत खूप घाबरतो. आता हे दोघे तरीही भांडत असतात. कला म्हणत असते की काय तू चांदेकरांची लिफ्ट म्हणत होता ना, बंद पडली तिथं आता. आणि अद्वैतला तिच्याकडे बघून खूप वाईट वाटत असतं, कारण की अद्वैत म्हणत असतो अरे खरे आपल्याला उद्या डिझाईन्स द्यायचे आहे आणि तुला इथे काय होतं हे असं, तुला श्वास कसं काय घेता येत नाही आहे. अद्वैत कलाला म्हणत असतो की मोठा श्वास घे. आता कला मोठा श्वास घेण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला तरीही त्रास होत असतो. आता दोघेही इथे भांडणं करत असतात. कला म्हणत असते की चांगल्या जिन्याने चालले होते मी, परंतु इथे तू थांबवलं वगैरे वगैरे लिफ्टमध्ये. आणि आता दोघांनाही खूप चिडचिड येत असते, एकमेकांवर राग येत असतो. अद्वैत म्हणत असतो खरे अगं आता सिच्युएशन काय आहे, इतका त्रास होतोय तुला तरी देखील तू माझ्यासोबत भांडणं करते फक्त, ते देखील तुझं सत्य जे खरंच आहे हे सांगण्यासाठी कशाला भांडणं करते, शांत बसणं, थोडा श्वास घेण्याचा प्रयत्न कर, असं जे आहे ते अद्वैत कलाला सांगत असतो. आता अद्वैत जो आहे तो बघतो लिफ्टचा लाईट चालू आहे, परंतु लिफ्ट कसं काय बंद झाली त्याला काही कळतच नाही. आता तिकडून वॉचमन येतो. वॉचमन यांचा आवाज ऐकतो तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे आम्ही इथे अडकलोय, लिफ्ट चालू आहे परंतु लिफ्ट बंद पडली आहे, लिफ्टचा लाईट चालू आहे परंतु लिफ्ट बंद पडली. मग आता तो वॉचमन आहे तो पळतच दुसऱ्यांना बोलवायला जातो. तो अद्वैत म्हणतो की अरे तू माझं पूर्ण बोलणं तरी ऐकून घ्यायचं, लगेच तो पळून गेला कारण की दुसऱ्यांना बोलवण्यासाठी. आता कलाला खूप त्रास होत असतो, अद्वैत तिची खूप काळजी घेत असतो. आता कला म्हणत असते अद्वैत मला खूप त्रास होतोय चांदेकर, मला खूप त्रास होतोय, मी जात होते ना पायऱ्याने, तू का जाऊन दिलं नाही मला. आता अद्वैत म्हणतो अगं माफ कर, थांब, आपल्याला उद्या डिझाईन्स पूर्ण करायचे आहे आजच्या आज, तू मोकळा श्वास घे, श्वास घेण्याचा प्रकार. परंतु तरी देखील कलाला बरं वाटत नसतं. आता अद्वैतला खूप टेन्शन येतं आणि तो खूप घाबरलेला असतो.
कला आता हळूहळू डोळे झाकत असते, कारण की तिला श्वास घेता येत नसतो. त्यामुळे आता अद्वैत तिला डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत म्हणत असतो, डोळे उघडे ठेव फक्त, बाकी काही नाही. त्यामुळे अद्वैत जो आहे तिला म्हणतो, कला तू खरे तू माझ्यासोबत भांडण कर, म्हणजे तुझे डोळे उघडे राहतील. कारण की अद्वैतला खूप भीती वाटत असते की कलाने जर डोळे झाकले तर काय होईल वगैरे वगैरे. अद्वैत म्हणत असतो की खरे तू फक्त डोळे उघडे ठेव. आता अद्वैत तिला गोष्टी सांगत असतो, रोहिणी आत्याच्या वगैरे सगळ्यांच्या गोष्टी सांगतो, जेणेकरून कलाचे डोळे उघडे राहतील. आता गोष्टी सांगताना कलाचे डोळे उघडे राहतात, त्यामुळे अद्वैत खूप खुश होतो. आता अद्वैत इतका बडबड करत असतो, त्यामुळे कला म्हणते की अरे गप रे तू चांदेकर, मला खूप त्रास होतोय, तू गप्प बस, तुझी बडबड बंद कर. परंतु अद्वैत काय शांत बसायला तयार नसतो, कारण की जर बडबड बंद केली तर कला डोळे झाकून घेईल. आता इकडे रोहिणी जी असते ती सरोजला म्हणते की सरोज वहिनी, आज जो आहे अद्वैत कला ऑफिसमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला तिथे जावं लागेल. आता कला आणि अद्वैतमध्ये फसलेले असतात आणि रोहिणी आणि सरोज जे आहेत ते अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये रात्रभर थांबणार आहे म्हणल्यानंतर ऑफिसकडे यायला निघतात. आता हे दोघे लिफ्टमध्ये फसलेले आहे आणि आता कोणीही त्यांचं बोलणं ऐकत नाही आहे, कारण की संध्याकाळ झालेली आहे, त्यामुळे कोणीही ऐकत नाही आहे. आता पुढे काय होईल, कसे बाहेर येतील हे बघणं रंजक ठरणार आहे. परंतु सरोज जेव्हा या दोघांना बघते तेव्हा सरोज म्हणते की आता मी लवकरच जे आहे अद्वैतला कामानिमित्त बाहेर पाठवणार आहे, जेणेकरून या दोघांची जवळीक वाढणार नाही. आता सरोज अद्वैतला बाहेर पाठवून देणार आहे आणि आता लिफ्टमधून कला आणि अद्वैत बाहेर येणार आहे, काढणार आहे बाहेर त्यांना. आणि आता अद्वैत कलाची जास्तच काळजी घेताना आपल्याला या मालिकेमध्ये दिसून येणार आहे. परंतु आता रोहिणी जी आहे ती खूप सरोजला भडकवत असते कलाबद्दल, त्यामुळे आता सरोज जी आहे ती कलावर खूप रागराग करत असते आणि कला आणि अद्वैतला कायमचं दूर करण्याचा निर्णय आता सरोज घेते. सरोज म्हणते की आता कायमचं अद्वैतला मी बाहेर पाठवणार आहे, जेणेकरून या दोघे कधीही जवळ येणार नाही. आणि सरोजचा हा निर्णय पक्का झालेला असतो आणि आता अद्वैत जो आहे तो बाहेर जाणार असतो. परंतु आता आपल्याला असं देखील दाखवण्यात येणार आहे की अद्वैतला जेव्हा सरोज बाहेर पाठवते तेव्हा त्याच्यासोबत कला देखील बाहेर जाणार आहे, कारण अद्वैत म्हणतो की खरेशिवाय डिझाईन कोण बनवणार, तीच जर माझ्यासोबत नसेल तर. तर आता त्यामुळे या दोघांची आणखीनच जवळीक वाढणार आहे. दोघं बाहेर फिरायला गेलेले आपल्याला दिसून येणार आहे पुढील भागामध्ये.